भगवान शिरसाट, तालुका आष्टी, जिल्हा बीड.
तुम्ही आज पहिल्यांदाच शिरसाट पुण्याकडे आलेला, तुमचा काय अनुभव वाटला आज पुण्याकडचा?
हो. पुणेकराचा तुमचा म्हणजे इथला अनुभव एकदम भारी वाटला. माल विकण्याची बी म्हणजे सरासरी मार्केट चांगलं आहे. चांगल्या मालाला चांगलेच रेट आहेत. जरी गोटी जरी असेल तरी चांगले, माझी तरी स्वतः चांगल्या भावात गेली.
बर बर. तुम्हाला जागेवरचा काय अनुभव आहे का बागेमधला काय?
नाही, जागेवर आपल्याकडे व्यापारी आला नाही ना. आपण म्हणजे पहिली सुरूला आहे, मी बागच पहिल्या सुरूला आहे, म्हणजे नवीनच.
बर, अच्छा. मग तुम्ही आज पहिल्यांदा मार्केटला आला, तुम्हाला मार्केटमध्ये समाधानकारक वाटलं?
समाधान करा.
आज तुम्ही कुणामुळे मार्केटला पुण्याकडे आला? तुम्ही याला माहिती होतं का पहिलं?
माहिती नव्हतं, पण मी युट्यूबला कायम पाहतो. म्हणजे एक महिना झाला केडी सरांचा 1-2 महिन्यापूर्वीचा मी युट्यूब पाहिला, बुवा अजून पुढच्या महिन्यात चांगले बाजार वाढणार आहेत.
युट्यूब काय पाहता? बरोबर आहे.
त्यावेळेस एक 97-98ची रेंज होती, मी पाहत होतो त्यावेळेस. मला थोडंसं म्हणजे अनुभव आला बुवा. पहिल्या सुरूला युट्यूबमध्ये केडी सरांचं पाहिलं मी युट्यूब, आणि म्हणजे ठरवलं बुवा आपल्याला माल न्यायचं तर इथंच न्यायचं. आणि त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आज ते रेट आहेत. त्या टायमाला 2 महिन्यापूर्वी जे बोलले होते ते आज रेट आहेत.
म्हणजे 2 महिन्यापूर्वी ताना शेटनी जे सांगितलं तेच तुम्हाला आज जाणवलं की जेणेकरून आपले एक अंदाज आपण परफेक्ट असतो, कारण का एवढ्या वर्ष आपण अनुभव आहे, डाळिंब एवढ्या वर्ष आपण विक्री करतो, त्यामुळे दर वर्षातला अनुभव आम्ही दर महिन्यातला अनुभव सांगत असतो.
हा, ते आज रेट आहे.
पुढं सण कुठला आहे, काय कुठल्या वारी माल काढला पाहिजे, एक ताना शेटचा अनुभव असल्यामुळं शेतकरी आवर्जून ऐकतात. आता तुम्ही अनुभव जरी सांगितला तर आज तुम्हाला जे युट्यूबला दिसतंय तेच तुम्हाला इथे दिसलं का त्यापेक्षा चुकीचं काय दिसलं?
नाही, जे युट्यूबला दिसतं ना तेच येत आहे. त्याच्यात काही म्हणजे कुठलाही डुप्लिकेटपणा नाही. जे आहे तो सिरियल आहे.
शब्द लक्षात घ्या, जे आहे तेच तिथं युट्यूबला दिसतंय, त्याच्यामध्ये असं काही कुठल्या प्रकारचे
कारण मी स्वतः बऱ्याच जणांना सांगितलं बा युट्यूबवर मी असं असं पाहतो. मला बऱ्याच जणांनी सांगितलं युट्यूबचं काही खरं नसतं, पण माझा आत्मविश्वास होता.
बरोबर
मग इथं जे निलाव चालतात ते आपल्याला लावे दिसतात, किंवा एक 15 मिनिटात मला 5 मिनिटात व्हिडिओ बनला का लगेच पडतो. मी जॉईन आहे, त्याच्यामुळं मी युट्यूबच्या
बरोबर. हे मी आवर्जून तुम्हाला काय विचारलं की तुम्ही युट्यूब चॅनल पाहून इथं आलेला आहात, म्हणून तुम्हाला काय विचारलं की तुम्ही युट्यूब पाहून आलेला आहेत, मग तुम्हाला युट्यूब सारखंच दिसलं का चुकीचं काय दिसलं?
नाही, चुकीचं काहीच नाही.
हा, म्हणजे हे अनुभव महत्वाचा आहे तुम्हाला. तुम्ही जुने नाव सांगा, चला नाव सांगा.
गहिनीनाथ चांगदेव गावाने.
गहिनाथ चांगदेव गावाने. कुठलं गाव?
वेलकुंडी, आष्टी तालुका.
आष्टी तालुका, जिल्हा बीड. बर, तुमचा काय अनुभव जागेवरचा, मार्केटचा काय वाटलं तुम्हाला मार्केटमध्ये आल्यानंतर? जागेवरती काय वाटलं?
गेल्या वर्षी दिलता जागेवर.
बर, जागेवर देत असताना तुम्हाला किती प्रमाणात रिजेक्शन माल होतो आणि मार्केटला आल्यानंतर किती प्रमाणात मार्केटला झिरो कटिंग असतं आमच्याकडे?
25% रिजेक्शन होतं ना जागेवर.
हा, चांगला माल असेल तर, जर मध्यम क्वालिटी माल असेल तर मग 50% जातो.
जास्त 50% होता.
पण मार्केटचा तुमचा आजचा अनुभव काय वाटला तुम्हाला?
आता चांगली तिथली रेट.
बरं, जागेवरती कुठल्या व्यापारी मागितलं होतं?
नाही, ह्या वर्षी नाही, कोणीच नाही व्यापारी.
बोलवलेच नाहीत व्यापारी, लक्षात घ्या, कारण का रेटच मार्केटला एवढे चांगले आहेत तर जागेवर द्यायची गरजच नाहीये. हा तुमचा अनुभव आहे, आलं लक्षात. त्यामुळे तुम्ही एक आत्मविश्वासाने, त्यांनी जसं सांगितलं की तुम्ही पण आत्मविश्वासाने आलेला आहात. तुमचं नाव सांगा मला.
पोपट रामदास गाडगे,
पोपट रामदास गाडगे. तुम्हाला तुमचं गाव सांगा मला.
फलटण, त्यामध्ये गोखळी गाव.
फलटण. बर, तुमचा काय अनुभव आहे तुम्हाला आजचा?
नाही ना, असंच ऐकून पहिल्यांदाच आलेलं आणि पहिल्यांदाच चालू झालेली आपली बाग ना.
बर, तुम्ही जागेवरती कुठल्या व्यापारी मागितले असेल ना बाग मागितली असेल ना जागेवर?
मागितलेली होती.
बर, कधी आला होता माल बघायला?
माल बघायला आठवडा झाला आलेला माणूस.
आठवड्यापेक्षा आजचा रेट तुम्हाला काय वाटला?
योग्य वाटलं की 110ने मागितलेले आपल्याला बाग.
योग्य वाटला. बर, आज मार्केटला कसा वाटला तुम्हाला, कसा गेला माल तुमचा?
माल सरासरी केलं तर 140ने गेला आपला.
शब्द लक्षात ठेवा, 110 आणि माल मागितला होता, सरासरी 140 रुपये, म्हणजे 25-30 रुपये हे किलोला वाढतातच. हे जेन्युन आहे, हा शिकरे, बरोबर आहे का?
पण पण 110 ते रिजेक्शन गेलं असतं ना तिथं.
आणि 110 मध्ये तुमचा रिजेक्ट केला असता थोडाफार,
हां, फोटो आहे, फोटो पंक्चर ही गाडी.
बरोबर?
80-90 रुपये पडला असता.
मग तुमच्या हातात 80-85 रुपये तुमच्या हातात पडला असता तो फार फार तर. मग 40-45-50 रुपये किलोला तुमची या ठिकाणी वाढ होते. या ठिकाणी का होते वाढ? की रिजेक्शन काहीच नाही इथं, इथं सर सगळं जात आहे, सगळं गबाळ सबाळ सगळं निघून जात आहे.
सगळं जातंय गबाळ सगळं.
हे माल शिकण्याच्या म्हणजे भाषा आपली शेतकऱ्याची म्हणलं तर ते बरोबर आहे. त्यामुळे तुम्ही इथं आल्यानंतर समाधानी आहात का?
समाधान आहे.
आता मी तुमची इकडे या, तुमचं नाव सांगा मला.
या पुढे या ना.
अजित बांधा सोनवणे.
अजित भानदास कोण माने.
कोण म्हणे?
आता बाग 121 रुपये तुमची मागितली होती, बरोबर? आता तुम्हीच पाहिलं, आता इथं मी बोलत नाही, हे तर शेतकरीच बोलतात. हा तर विषय बरोबर आहे. तुम्हाला तुमच्या मालात जे काय फॉल्ट आहे मी लगेच तिथं दाखवून दिला तुम्हाला.
नाही, भिजलाय माल भिजला.
माल भिजलेला आहे, माल भिजल्यामुळं रेट कमी आला. माल मी क्लिपमध्ये सांगितलं होतं आवर्जून की भिजलेला माल तुम्ही तोडू नका.
भिजला.
बरं, इतर तसं ऑल ओव्हर मार्केटची सिस्टीम काय वाटते तुम्हाला इथं?
नाही, चांगले आहे, सिस्टीम चांगली आहे, फक्त माझा माल भिजल्यामुळे का रेट नाही मिळाला सर.
तुम्हाला इतर शेतकऱ्यांच्या इतर ठिकाणी गेला असता ना मार्केटला कधी?
जातो ना.
इतर ठिकाणचं तुम्हाला ह्या मार्केटचं तुम्हाला काय तुलना वाटते?
काय वेगळं असं काय वाटत नाही.
इतर म्हणजे तुम्ही इतर म्हणजे समजा Nashik ला गेला असाल,
Nashik ला वगैरे नाही, आमच्या तिथे शेजारी गावाकडेच आहे आमच्या मार्केट आटपाडीला म्हणून
आटपाडी मार्केट ठीक आहे, बरोबर, आटपाडी तुम्हाला जवळ आहे तिथं.
जवळ आहे.
पण आटपाडीला जे आपण तुम्ही पाहिलं असेल, जे पुण्यात जी मालाची विक्री होते, जे टॉप माल जे पुण्यात विकतात ते महाराष्ट्रातल्या कोणत्याच मार्केटला विक्री होत नाही. महाराष्ट्रातल्या का होत नाही की पुण्यामध्ये स्टॉल आहेत, मॉल आहेत, खाणारा वर्ग जास्त आहे आणि पुण्यातनं Gujrat जवळ आहे, गोवा जवळ आहे, मुंबई जवळ आहे, त्यामुळे खाणारा वर्ग या ठिकाणी जास्त आहे. बाकी तुम्हाला कुठल्या गोष्टीची अडचण आली का इथं? कुठल्या कामगारांनी पैसे मागितले का?
नाही.
तिकडे कोण नवीन अजून? नाव सांगा मला.
गौरव ज्ञानेश्वर निकम.
तुमचं गाव कुठलं आहे?
पिंपळ बुद्रुक, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
बर, तुमचा काय अनुभव वाटला आज मार्केटला आल्यानंतर?
चांगलं आहे, म्हणजे चांगल्याला चांगलाच दर आहे.
तुमचा आवाज हा वाढला पाहिजे.
चांगल्याला चांगलाच दर आहे. चांगल्या मालाला चांगलाच दर आहे.
मध्यमला मध्यम, चांगल्याला चांगला, हलक्याला हलका या हिशोबाने विकतंय का?
चांगला, हलक्याला हलका.
चेहरा पाहून विक्री होती का असं काय
नाही नाही, चेहरा पाहून नाही.
नाही ना?
नाही नाही, चेहरा पाहून
तुम्हाला जागेवरती काय मागितलं होता का?
नाही. नाही, पहिलाच भार आहे.
बर, तुम्हाला इथं आल्यानंतर रात्रीपासून सकाळपर्यंत कुठल्या गोष्टीची अडचण आली का?
नाही नाही.
नाही. समाधानी आहात का?
हो.
कुठं काय झाले बरं दोघं जण बसून जा, काय अडचण नाही.
नाव संदीप सुरेश धुमाळ, गाव आदरकी बुद्रुक, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
आजचा अनुभव सांगा मला.
अनुभव पारदर्शकता निलावातली खूप महत्त्वाची आहे आणि ती इथं अनुभवायला मिळाली. असं काही नाही की चेहरा बघून मार्केट निलाव होतो की 2 कॅरेटचे रेट वाढवून द्यायचे आणि बाकीचे रेट कमी करायचे, असं काही नाही.
संदीप धुमाळ साहेब, धुमाळ संदीप धुमाळ, धुमाळ संदीप.
जे माल आहे क्वालिटीचा, त्या क्वालिटीला रेट मिळालाच पाहिजे
तुम्हाला इथं आल्यानंतर तसं जे क्वालिटीचे माल आहेत किंवा जसे माल आहेत तसेच विक्री झाली का?
त्याला. तशीच विक्री झाली. जे एक नंबर क्वालिटीचं मालाचं रेट 260च्या आसपास गेला आहे, 260 रुपये.
270 रुपये गेला.
हां, 270 रुपये.
आज त्यांचीच गाडीवाली इथं बसले बघा. इकडे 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 टोपीवाले घ्या इकडे. हे गाडीवाले आहेत, नाव सांगा.
गणेश निंबाळकर.
गणेश निंबाळकर हे ऑलराऊंडर आहेत. गाडीवाले म्हणण्यापेक्षा ऑलराऊंडर आहेत. त्यांना तुम्ही काही काम सांगा, तरकारी सांगा, कांदा सांगा, बटाटा सांगा, टोमॅटो सांगा, डाळिंब सांगा, ही गाडी 5 विभागात चाललेली असते गाडी. आणि त्या गाडीवाल्यांचे माझे गेली 15 वर्षापासून संबंध आहेत. आणि शेतकऱ्यांचा पण जसा तुमचा विश्वास तसा आमचाही त्यांच्यावरती विश्वास आहे. बरं, कमिशन किती मिळतं तुम्हाला K D Choudhary इकडं?
0.
कसं मी सांगा की जरा.
0.
0.
हा, काहीच मिळत नाही.
हा, पण तुम्ही समाधानी आहात का?
हा, आहे ना, समाधान आहे.
हा, का समाधान येते की इथं आल्यानंतर शेतकऱ्यांना योग्य तो न्याय इथं मिळतो आणि योग्य तो न्याय मिळाल्यानंतर त्यांची गाडी 12 महिने चालते. का चालते? तर इथं आल्यानंतर शेतकऱ्यांना 2-5 रुपये नक्कीच रेट वाढून मिळालेला असतो. आज तुमचा जागेवरचा काय अनुभव आहे का? जागेवरती कधी दिला होता का?
जागेवरती पहिल्या वर्षी दिलता. एकदाच आला व्यापारी, मोठा मोठा माल घेतला गेला, तो परत आलाच नाही. तेव्हापासून जागेवर देत नाही. गेल्या वर्षी पण इथंच माल आणला होता आणि ह्या वर्षी पण इथेच चालू केला. आजच पहिला तोडा आणला.
शिल्लक राहिलेला मला सांगू, शिल्लक राहिलेला माल व्यापाऱ्याला दिलेला,
हां हां. नाही,
आणि चांगला
तो शिल्लक राहिलेला
तोच नाही.
चांगला.
त्यावेळेस मी आणलेला तो, ते सांग.
हां, तो बाकीचा माल.
आणि तुमचाच सांगतो मी, सरसकट 156 रुपयावर बसले पाहिजे तुमचं बदला खरडा चांगला सरसकट 156 रुपयावर बसले.
हां.
बदला खरडा जर काढला तर 215 रुपयावर बसले. 215 रुपये, 215 रुपये ॲव्हरेज त्यांचं चांगल्या मालाच बसले. सरसकट मध्ये बदला आणि खरडा जर पकडला तर 156 रुपये बसलेले. तर मी हे सांगेल तुम्हाला की 156 रुपये जरी सरसकट बसलं असलं
नंतर न भरतो.
तरी कुठलाही व्यापारी त्यात बदला गेला मोकळा नाही किंवा खरडा गेला मोकळा नाही किंवा त्यातली गोळी गेला मोकळा नाही.
नाही, बदला घेत नाही. बदला कुठलाच व्यापारी घेत नाही जागेवाल्याला.
त्यामुळे तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय वाटतंय तरी?
तो तुम्हाला शेतकऱ्याचा त्याचा कुठल्या मार्केटला गेला. मी समाधानी आहे या रेटला.
बरोबर. मला शिकरे हे जुने शेतकरी सांगा, तुम्हाला काय इथं 5 वर्षात वाटलं आल्यानंतर?
चांगलं आहे, काय अडचणच नाही. काय सांगायचं, काहीच नाही बोलायसारखं तर काय.
तर काहीतरी बोललं पाहिजे तुम्ही. जर तुम्हाला आता आप्पा माल विकतोय, शेठ माल विकतात, मंगी शेठ माल विकतात, सगळे विकतात, आलेल्या गाडी येतात.
नाही, आपा ऐकतेच मग आम्ही आलेली गाठ घेतोच की.
बरं, तुम्हाला इथं आल्यानंतर दरवर्षी काहीतरी बदल जाणवला असेल ना?
घेऊन घ्या होईल.
नाही काय मागल्या यंदा थोडं आहे,
तुमचं कोण आहे?
हा, परंतु या वर्षी शेतकऱ्यांना एक समाधानकारक
चांगलं आहे. हा, पहिल्याच मागल्या वर्षी 115-20 रुपयाने गुटी सुरुवात झाली. ती गुटी आजची थोडी कमी विकती, म्हणजे तसं माल बी थोडं, अरे आता पावसाच्या मुळेच काम देणार तर ते
सातारा जाताना लागतं ते का?
हा,
असं झालंय ना. मागच्या वर्षी कडक माल होता.
पण जर भिजलेले माल नसतील तर त्याला डिमांड चांगली आहे, अजूनही चांगली डिमांड आहे. का सांगतो तुम्हाला मी, त्या पाकळीमध्ये पाणी गेलेलं नसतं, पाकळ्या सुकलेल्या असतात आणि 5-5 दिवस पाणी म्हणलं तर माल अख्खा भिजून जातोय.
5-5 दिवस पाणी म्हणले तर काय
बरं, इतर तुम्हाला दुसरी कुठली अडचण वाटते का इथं आल्यानंतर? काय सूचना वाटते का द्यायला?
नाही, खोबरं तेल सुद्धा आहे, काय घ्यायचं
<laughs> खोबरे तेल सुद्धा काय घ्यायचं म्हणजे काही हरकत नाहीये. जर एखादी सूचना असेल तर आम्ही नक्कीच त्यातनं मान्य करू.
डोक्याला खोबरं तेल म्हणलं काय अडचण आहे.
अजून कोण नवीन आहे मला सांगा बरं इकडं.
पांडुरंग पंढरीनाथ बेरड, सोनेवाडी, नगर तालुका.
सोनेवाडी, नगर तालुका. तुमचा अनुभव सांगा बाबा, तुमचा आजचा अनुभव सांगा मला.
एकदम पारदर्शक वाटलं आणि मी पहिल्यांदाच आलेलो आहे आणि पहिलाच तोडा आहे, पहिलीच खेप आहे. मी काल शेठला फोन केला होता, आज बंद आहे का काय,
बोर्डे आणि शेंडे.
बर बर बर.
तर त्यांनी सांगितलं की बंद नाही, चालू आहे, बाकीचं मार्केट बंद येतं, पण आपलं पुन्हा मार्केट चालू आहे. आणि इथं यायचं होतं म्हणून त्यांना फोन केला होता.
हा,
तोडायचं झाल्यावर फोन केला होता, त्यांनी सांगितलं या म्हणून, आणि व्यवस्थित वाटलं.
तुम्हाला अगदी तुमचा व्हिडिओ कॉल चालू तुमच्या मुलाबरोबर मगाशी, आणि तुम्ही तुमच्या
कोंड्याने.
हां हां हां,
मुलाला सांगितलं की जरा माल हा कच्चा तुटला, हे मी चालता चालता तुमचा शब्द टिपला आणि लगेच तुम्हाला सांगितलं तुम्ही योग्य सांगितलंय, हे बरोबर का?
कच्चा तुटल्या गेला.
तर तुम्ही तुमच्या मुलाला पण सांगितलं, शेटनी पाहिलं फोन चालू असताना.
सांगायचं होतं आप्पाला म्हणलं.
तर बाकी तुम्हाला कुठल्या गोष्टी अडचण वाटली का इथं?
काही नाही अडचण नाही.
काहीच नाही ना? ठीक आहे, काय हरकत नाहीये. रेट सुद्धा चांगले राहतील, काळजी करायचं कारण नाहीये. फक्त पाऊस असेल तर मला भिजलेला काढू नका, हे लक्षात ठेवा. एवढंच या निमित्ताने सांगू इच्छितो. धन्यवाद.